चला तर मित्रांनो, नमस्कार, सत श्री अकाल. हिमांशू नमस्कार करतोय. तर बघा, आम्हाला भुका लागल्या, भूक लागली मीन्स. तर बघा, आमचं चाललं आहे छोटा मोठा नाश्ता. बॉबी आणले होते, पाऊस पण पडला बाहेर, म्हणून म्हटलं बॉबी तळून खावा. इथे तनूचे पप्पा खाताय, इथे तनु हिमांशू खातोय, इकडे तनू खातीये.
काय गाडे
आता म्हटलं मी पण व्हिडिओ बनवून खावा. तिथे कणिक वगैरे भिजून ठेवली आहे, स्वयंपाक करायचा आहे. आज केला आम्ही आमरस, ते फ्रीजमध्ये ठेवले. इथे आता मी जसा वेळ भेटला तसे डबे घासले, एक रॅक ते डबे घासले. जसा वेळ भेटतो संध्याकाळी पाच वाजता, सॉरी हा, एका कप्प्याचे भांडे कप्प्याचे भांडे घासले.
एका कप्प्याचे म्हणायचं आहे का?
बघा किती मस्त चका चक चमकले. आता त्यात किराणा भरायचे जे आहे घरात ते भरून टाकतील. तुम्ही सगळं तुम्ही सगळं खाऊन नका टाकू, माझ्या वाट्याचं पण ठेवा, नाही तर मी बॉबी <laughs> व्हिडिओ बनवूस तर बघ व्हिडिओ बनवायचं नादात तुम्ही सगळं खाऊन टाकताल.
पहिले आणावं लागल. पहिलेच हिस्सादारी करतो. एक तुझा बरं का, सगळं आमचं.
हे बघा आमच्या मॅडम.
खाऊ ना, खाऊ दे मम्मीला पण. ठेव इथं.
<laughs> तर चला तर मित्रांनो, चालले.
अरे ठेव की.
आज कपडे पण भरपूर होते, कपडे पण भरपूर होते, बेडशीट होती, साडी होती आणि <laughs> तनुचे पप्पांचे पण ड्रेस होते काल पावसात भिजलेले.
इतके घेतले.
म्हटलं आता आपण झोपून राहिलं तर काय आहे, कपडे वाळणार नाही. खरं तर अजून वाळणारच नाहीये. बाहेर टाकले बाहेर टाकले.
असं काय नाही, तुम्ही झोपले की वाळणार नाही, तेव्हा वाळतात बराबर.
हे बघा, हँगरमध्ये अडकवले, हँगरमध्ये अडकवले की छान होतात. हो का, तनिष्का माझी मजाक घेतीये, लपतीये अशी धरून हाना तनिष्काला, लई कॉमेडी करतीये. चला तर मित्रांनो,
बघा मित्रांनो, इथं आता स्वयंपाक झालाय पूर्ण.
झाला, नुसतं चपात्या करतीये. आता झाले माझे चपात्या पण झाले. आता ही आमचे हिमांशूला पापड खायचे.
पापड पण वातळले गरमीने.
हा, गरम गरम झाले, गरम <laughs> वातावरणे नाही शेकले जाते.
तेच तर, तेच ते जे काय
हो, जे काय. चला तर आता झाले चपात्या, मोस्टली स्वयंपाक झाला.
झाला स्वयंपाक.
तर आज जेवाय हो, सव्वा नऊ झाले तरी बघा ना, टाइम तर काही कळतच नाहीये.
आता पंधरा मिनिटानंतर जायला बसायचं
साडे दहा होऊन जातील आम्हाला जेवता करता. म्हणून मी म्हटलं, हा ना, मी म्हटलं लवकर झालं असतं, लई थकवा आला मला, काम करू वाटत नाही, काही नाही, थकून जाते.
झोपूस तर.
असं वाटतं संध्याकाळचं कोणीतरी स्वयंपाक आयतं द्या, पण काय आपल्याला भेटते आयतं सगळं करावं लागतं.
मोबाईल घ्यायचं, मारायचं ऑर्डर, भेटला इथं.
नोटा लागतात त्याला, नोटा. चला तर मित्रांनो,
या तुम्ही पण जेवायला.
बघा कशी चपाती मस्त फुगतीये.